नमस्कार, Swaraj Duniya चॅनलवर आपले स्वागत आहे. रांजणगाव गणपती येथे ग्रामपंचायत रांजणगाव गणपती, ग्राहक पंचायत, शेतकरी संघटना, ग्राम स्वराज प्रतिष्ठान यांचे संयुक्त विद्यमाने जागतिक पर्यावरण दिन तसेच ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण माननीय श्री अण्णासाहेब हजारे यांच्या 89व्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम व भ्रष्टाचारमुक्त समाज निर्मितीसाठी लोकजागृती व प्रदूषणमुक्त पर्यावरणाबाबत मार्गदर्शनपर व्याख्यान महागणपती इंग्लिश मीडियम स्कूल, रांजणगाव गणपती येथे आयोजित केले होते. यावेळी सर्व मान्यवरांनी शाळेच्या मैदानाच्या आवारामध्ये वृक्षारोपण केले. तसेच प्रमुख मार्गदर्शन म्हणून श्रीमती नीता मिसाळ, उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, पुणे, श्री संजय किनीकर, प्रशिक्षक, यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना व नवीन पिढीला मार्गदर्शन केले. स्वावलंबी युवा पिढी घडणे म्हणजे स्वावलंबी राष्ट्र निर्माणाची प्रक्रिया होय. जागरूक नागरिक हाच लोकशाहीचा खरा आधार आहे असं मानले जाते. स्वतःच्या समस्या स्वतः सोडवण्यासाठी यशदाचे मानद व्याख्याते तसेच भ्रष्टाचार मुक्त समाज निर्मितीसाठी लाचलुचपत प्रतिबंधात्मक विभाग पुणे यांनी सरकारी कार्यालयात आपले काम होण्यास विलंब होत असेल तर अँटी करप्शनकडे तक्रार कशी करावी याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी श्री शिवाजीराव खेडकर, सामाजिक कार्यकर्ते, माहिती अधिकार कार्यकर्ते, संपादक, Swaraj Duniya मासिक यांनी देखील उपस्थित विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. खेडकर यांनी युवकांना आवाहन करताना रुपयाचे किंमत मूल्यवाढीसाठी काम करावे आणि डॉलर आणि रुपया एकच पातळीवर आणण्याचे लक्ष ठेवून काम करावे असे आवाहन केले. यावेळी लोकनियुक्त सरपंच सुवर्णाताई वायदंडे, ग्रामपंचायत सदस्य नेताजी फंड, अशोक शेळके, रुपालीताई फंड तसेच दिनेश लांडे, रामदास बत्ते, माऊली वायदंडे, ग्रामपंचायत अधिकारी गंगाधर देशमुख, कृषी सहाय्यक अशोक जाधव, अभि देवकर, सर्व शिक्षक वृंद तसेच कार्यक्रमाच्या शेवटी मुख्याध्यापक विकास शेळके सर यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानले.